नमस्कार. हवामान व सागरशास्त्रामध्ये आपण पुढचा जो भाग आहे तो आहे सूर्यकिरणांचा भूपृष्ठाशी होणारा कोन. सूर्यकिरणांचा भूपृष्ठाशी होणारा कोन <clears throat> म्हणजे पृथ्वीचे व पृथ्वीवरील वातावरणाचे सूर्य हे एकमेव ऊर्जेचे स्रोत आहे. आपल्याला आपल्या घरी किंवा कारखान्यात आपल्याला जी ऊर्जा लागते ती आपण तेल, कोळसा किंवा इतर इंधनाचा वापर ऊर्जा म्हणून करतो. वास्तविक सूर्यापासून प्राप्त झालेली ऊर्जा सर्वात महत्वाची ऊर्जा आहे आणि सूर्याच्या अस्तित्वामुळे पृथ्वीवर सजीवांची वाढ होते आणि त्याचा विकास हा होतो. पृथ्वीवर शेकडो पटीने मोठा असलेला सूर्य आपल्या बरोबर विविध प्रकारच्या वायुराशी घेऊन फिरत असतो. हा जो सूर्य आहे, या सूर्याविषयी जर आपण बघितलं तर सूर्याच्या पृष्ठाचं तापमान जवळजवळ 57,000 सेंटीग्रेड पेक्षाही अधिक आहे. आपल्याकडे आपल्या पृथ्वीचे सर्वसाधारणतः मे महिन्यातील ते तापमान आहे ते 40 ते 42 अंश सेंटीग्रेड असते. हे तापमान आपल्याला असह्य होते. आपल्याकडे भूपृष्ठाचं तापमान जे आहे ते 45 अंशाच्या आसपास गेले, 40 ते 45 तो असह्य होते. तर सूर्याच्या पृष्ठाचे जे तापमान आहे ते जवळजवळ 57,700 सेंटीमीटर पेक्षाही अधिक आहे. तर सूर्याचा जो केंद्रभाग आहे त्याचं तापमान जवळ 3 लाख अंश सेंटीग्रेड इतके असावे, इतकी प्रचंड उष्णता सूर्याच्या पृष्ठभागावर असावी असं सांगितलं गेलं आहे. आता ही जी उष्णता आहे ती उत्सर्जित होते, त्याला सौर उत्सर्जन किंवा सोलर रेडिएशन असं म्हटलेलं आहे. सूर्याच्या पृष्ठभागापासून उत्सर्जित होणारी जी उष्णता तिला सौर ऊर्जा किंवा त्याला सौर तापमान असं म्हटलेलं आहे. तर किंवा त्याला इन्सोलेशन असेही म्हटलेलं आहे. <clears throat> सूर्याने उत्सर्जित केलेली उष्णता पृथ्वीवर पोहोचते.
सूर्याने किती उष्णता आपल्याला द्यावी? तर एका सूर्याचा जो चौरस भाग आहे, एक चौरस भाग, त्याच्यापासून जवळजवळ 1 लाख अश्वशक्ती एवढी उष्णता सूर्य पृथ्वीला देतो. म्हणजे पृथ्वीचे सूर्यापासूनचे अंतर जवळजवळ 14 कोटी 95 लाख किलोमीटर इतके आहे. पृथ्वीचे सूर्यापासूनचे अंतर जवळजवळ 14 कोटी 95 लाख इतके आहे. आणि सूर्यापासून उत्सर्जित होणाऱ्या उष्णतेचा 2 अब्जांश इतका भाग पृथ्वीवर पोहोचतो. म्हणजे सूर्याने उत्सर्जित केलेली सर्वच्या सर्व उष्णता पृथ्वीवर पोहोचत नाही. म्हणजे ही उष्णता जवळजवळ 23 लाख अश्वशक्तीच्या बरोबर आहे. सूर्यापासून वातावरणाला सर्वात अधिक ऊर्जा प्राप्त होते. तसेच सूर्याने पाठवलेली सर्व ऊर्जा तिचं पृथ्वीवर असणारं वितरण असमान आहे. म्हणजे सूर्याने आपल्याला ऊर्जा दिलेली आहे, पण ती ऊर्जा पृथ्वीवर वेगवेगळ्या तऱ्हेने वितरित झाली आहे. म्हणून आपण म्हणतो डिस्ट्रीब्युशन ऑफ इन्सोलेशन, सौरशक्तीचे वितरण. मग हे सौरशक्तीचे वितरण सगळीकडे असमान काय आहे? तर त्याच्यातला पहिला भाग सूर्यकिरणांचा भूपृष्ठाशी झालेला कोन. सूर्यकिरणांचा भूपृष्ठाशी झालेला कोन. आता या ठिकाणी सूर्यकिरण जी आहेत <clears throat> ती विषुववृत्तावर पडलेली आहेत, ती लंब रूपात पडलेली आहेत. त्यामुळे आणि दुसरी गोष्ट, पृथ्वी ही बहिर्वक्राकृती आहे, सपाट नाहीये, बहिर्वक्राकृती, विषुववृत्तावर 90 अंशाचा कोन आहे. त्यामुळे त्या ठिकाणी सूर्यकिरणांनी व्यापलेली जागा कशी आहे? कमी आहे. आता कमी जागेत जास्त सूर्यकिरण एकवटलेली आहेत. कमी जागेमध्ये जास्त सूर्यकिरण एकवटलेली आहेत, त्यामुळे विषुववृत्तावर तापमान सर्वाधिक आहे. त्यामुळे विषुववृत्तावर तापमान सर्वाधिक आहे, म्हणजेच उष्णतेची तीव्रता जास्त आहे. उष्णतेची तीव्रता जास्त आहे. याचं कारण आपण एक प्रयोग करतो शाळेमध्ये, भिंग घ्यायचो आणि त्या भिंगाचा कवडसा एखाद्या कागदावर पाडायचो. जेव्हा त्या भिंगाचा एक कवडसा छोटा व्हायचा तेव्हा कागद जळायचा.
जेव्हा एखादं भिंग उन्हात घ्यायचं आणि त्या उन्हाचा कवडसा कागदावर पाडायचा, तो कागद जळायचा, कारण कमी जागेत जास्त उष्णता व्यापली जायची. म्हणून विषुववृत्तावर व्यापलेली जागा कमी आहे, म्हणून विषुववृत्तावर तापमान कसे आहे? जास्त आहे. तर दोन्ही गोलार्धामध्ये सूर्या जो भाग आहे बहिर्वक्र आहे, म्हणजे सूर्याचा किरणांचा भूपृष्ठाशी होणारा कोन 90 अंशाचा नाहीये, तर काही ठिकाणी 30 आहे, काही ठिकाणी 30 पेक्षा जास्त मोठा कोन आहे. त्यामुळे व्यापलेली जागा जी आहे ती मोठी आहे. सूर्यकिरणांनी व्यापलेली जागा कशी आहे? जास्त. दोन्ही गोलार्धात, म्हणजे उत्तर गोलार्धात कर्कवृत्त या ठिकाणी आणि दक्षिण गोलार्धात मकरवृत्त या ठिकाणी सूर्यकिरणांचा भूपृष्ठाशी होणारा कोन मोठा आहे, व्यापलेली जागा जास्त आहे आणि त्यामुळे तापमान कमी आहे. दक्षिण गोलार्धात पण तीच अवस्था आहे. विषुववृत्तावर व्यापलेली जागा कमी आहे, तापमान जास्त आहे. म्हणजे विषुववृत्तावर तापमान जास्त आहे आणि दोन्ही गोलार्धात तापमान कमी आहे. तर दोन्ही ध्रुवावर म्हणजे उत्तर आणि दक्षिण ध्रुवावर तापमान अतिशय नगण्य, अतिशय कमी आहे. म्हणून सौरशक्तीचं वितरण सांगत असताना आपण असे म्हणतो, विषुववृत्तापासून जसजसे ध्रुवाकडे जावे, विषुववृत्तापासून जसजसे ध्रुवाकडे जावे तसतसे तापमान कमी होत जाते. ते आपल्याला या आकृतीच्या माध्यमातून सहज लक्षात येते. धन्यवाद.